श्री स्वामी समर्थ. देवशयनी आषाढी एकादशीला उपवास केला जातो आणि या उपवासाला काही पदार्थ आपण आवर्जून टाळायचे आहेत. त्याचप्रमाणे उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहेत, या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत, कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत, अन्यथा आयुष्यभर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. तसेच हा उपवास कधी सोडला जातो, काय खाऊन सोडला जातो, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आषाढी एकादशीला सर्व एकादशींची राणी म्हटले जाते, कारण आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी आहे. या दिवशी विठ्ठलाचे भक्त, त्याचप्रमाणे जे शिवभक्त आहेत, विष्णुभक्त आहेत, तर हे सर्व उपवास करत असतात, आषाढी एकादशीचे व्रत करत असतात. याच दिवशी चातुर्मासाची सुरुवात होते. श्रीहरी विष्णू हे याच दिवशी योगनिद्रेमध्ये जातात आणि चार महिने हे योगनिद्रेमध्ये असतात आणि ह्या चार महिन्यामध्ये या सृष्टीचा कारभार हे शिवशंकर सांभाळत असतात. त्यामुळे विठ्ठलाच्या ठाई विष्णू आणि शिव यांचे ऐक्य सामावले असल्यामुळे या दिवशी शिवभक्त आणि विष्णुभक्त सुद्धा उपवास करत असतात. अशा या उपवासाला आपण काय खायला हवे, कोणते पदार्थ खाऊ नयेत हेच आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी वारकरी संप्रदाय आणि सर्व जे लोक आहेत तर ते उपवास करत असतात. सर्व देवतांचे तेज हे आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये केंद्रित असते. ज्या व्यक्ती या दिवशी उपवास करणार आहेत तर त्यांनी उपवासाला काही पदार्थ हे टाळायचे आहेत. आपण या दिवशी कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो? उपवास करताना आपण उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो, जसं की दूध असेल, दुधाचे पदार्थ असतील, नारळ पाणी, त्याचप्रमाणे खजूर, शेंगदाणा लाडू, गूळ खोबरे, साबुदाणा खिचडी, तसेच आपण इतर फळे जी आहेत तर ती खाऊ शकतो. परंतु आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते मात्र या दिवशी टाळायचे आहेत, जसं की उलटी येणारी फळे म्हणजे काय तर जांभूळ, चिंच, तर हे आपल्याला उपवासासाठी अजिबात खायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपण सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. साधे मीठ न वापरता जे काही उपवासाचे आपण पदार्थ करतो यामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. साधे मीठ जे आहे तर ते अजिबात वापरायचे नाही. तसेच पॅक केलेले ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तर हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. आपण जे उपवासासाठी पदार्थ खात असतो तर आपले उष्टे हे कधीही इतरांना द्यायचं नाही किंवा इतरांचे उष्टे आपण खाऊ नये, अन्यथा आपल्याला या व्रताचे उपवासाचे कोणतेही फळ मिळत नाही. तसेच या दिवशी आपण उपवास करत आहोत तर जास्तीत जास्त आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की आपण कमी अन्नपदार्थ खायचे आहेत. कारण उपवास म्हणजे काय, तर उपवास करण्याची जी योग्य पद्धत आहे तर ती म्हणजे कमीत कमी पदार्थ आपल्या पोटामध्ये गेले पाहिजेत. मग आपण यामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो किंवा आपण फक्त फळे खाऊ शकतो किंवा आपण फक्त दूध, फळे असं जरी सेवन केलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला जसा जमेल तसा आपल्याला उपवास करायचा आहे. जास्तीत जास्त आपल्या शरीराला पौष्टिक गोष्टी मिळतील तर असे आपल्याला उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. परंतु जे आपण पदार्थ सांगितलेले आहेत तर ते मात्र चुकूनही खायचे नाहीत. तसेच ज्या व्यक्ती उपवास करणार नाहीत तर त्या व्यक्तींनी सुद्धा या दिवशी काही पदार्थ हे अजिबात खाऊ नयेत. जसं की तांदूळ असेल, तांदळाचे पदार्थ असतील, तांदळाचा भात असेल, घेवडा, वांगी, बार्ली, तामसिक अन्नपदार्थ म्हणजे कांदा लसूण असेल, मांसाहार असेल, तसेच या दिवशी मद्यपान करू नये. तर उपवास न करणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा हे पदार्थ चुकूनही या दिवशी खायचे नाहीत. मोहरीचे तेल सुद्धा या दिवशी वर्ज्य करायचे आहे. उपवास करणाऱ्या किंवा उपवास न करणाऱ्या तर दोन्हीही व्यक्तींनी मोहरीच्या तेलाचा या दिवशी वापर अजिबात करायचा नाही. तसेच या दिवशी काही कामे जी आहेत तर ती आपल्याला अजिबात करायची नाहीत. जसं की या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही. तुळशी मातेचे सुद्धा व्रत असते, त्यामुळे तुळशीला पाणी घातल्याने तिचे व्रत मोडते आणि याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. तुळशी माता नाराज होते. तुळशीची पाने आपल्याला तोडायची नाहीत. विष्णूंना आपण जो नैवेद्य दाखवतो तसेच या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो त्यामध्ये तुळशीच्या पानांना विशेष महत्त्व आहे. परंतु आदल्या दिवशीच तुळशीची पाने तोडायची आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने चुकूनही तोडायची नाहीत. तुळशीला स्पर्शही करायचा नाही. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. कोणत्याही धार्मिक विधीमध्ये किंवा कोणत्याही शुभकार्यामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे हे वर्ज्य सांगितलेले आहे. त्यामुळे काळ्या रंगाचे किंवा भडक रंगाचे, निळ्या रंगाचे आपल्याला कपडे परिधान करणे सुद्धा टाळायचे आहे. तसेच या दिवशी जे उपवास करणार नाहीत तर त्यांनी अगोदर सांगितल्याप्रमाणे तामसिक अन्नपदार्थाचे सेवन करू नये. त्यामध्ये प्रामुख्याने तर ते म्हणजे मांसाहार असेल, कांदा लसूण असेल, मद्यपान असेल. कारण हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण जेव्हा एखादे व्रत करतो, एखादी पूजा करतो तेव्हा आपण भगवंताशी एकरूप झाले पाहिजे आणि नामस्मरणामध्ये तल्लीन होण्यासाठी एकाग्रता खूप महत्त्वाची आहे. तामसिक अन्नपदार्थाच्या सेवनामुळे काय होतं की एकाग्रता राहत नाही आणि त्यामुळे आपल्याला तामसिक अन्नपदार्थ खाणे टाळायचे आहे. या दिवशी बेडवरती झोपू नये, कारण शास्त्रानुसार हे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. जमिनीवरती आपल्याला अंथरूण टाकून झोपायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही. या दिवशी आपल्याला कोणालाही दुखावेल तर असे शब्द वापरायचे नाहीत, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये भगवंताचा वास आहे. त्यामुळे आपल्याला कोणालाही वाईट बोलायचे नाही.
आपल्या दारामध्ये जर एखादा पशु आला, पक्षी आला तर त्याला काही ना काही खायला द्यायचं आहे. तसंच आपल्याला त्याला हाकलून लावायचं नाही, खोटे बोलायचं नाही. तसेच ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या दिवशी चामड्याच्या वस्तू परिधान करायच्या नाहीत. दिवसा झोपणे सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचे आहे. कोणतेही आपण जेव्हा व्रत करतो तर तेव्हा दिवसा झोपू नये. परंतु एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा एखाद्या व्यक्तीला काही कारणामुळे झोपायचे असेल तर ती फक्त व्यक्ती दिवसा झोपू शकते, अन्यथा आपल्याला दिवसा झोपणे सुद्धा टाळायचे आहे. एकादशीच्या दिवशी नारळ फोडला जात नाही, त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा नारळ फोडू नये. कोणत्याही प्रकारची जीवहत्या करू नये, अगदी मुंगी सुद्धा आपल्याला मारायची नाही. तसेच या दिवशी नखे कापू नयेत, केस धुवू नयेत, तेल मालिश करू नये. आता जर आपले सुतक याच दिवशी फिटत असेल तर मात्र आपण केस धुवू शकतो. तशीच काही अडचण असेल तर या दिवशी केस धुवायचे आहेत, परंतु केस धुताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि थोडंसं कच्चं दूध पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मग आपल्याला केस धुवायचे आहेत. अन्यथा आपल्याला आदल्या दिवशीच केस धुवायचे आहेत, कारण कोणत्याही व्रताच्या दिवशी केस धुवू नयेत. घरामध्ये कलह करणे, वादविवाद करणे या गोष्टी टाळायच्या आहेत. या दिवशी आपलं जे आचरण आहे तर ते सात्विक ठेवायचं आहे. सात्विक अन्नपदार्थ खायचे आहेत आणि सात्विकच वागायचे आहे. तसेच आपल्याला कोणासोबतही दुराचार करायचा नाही. या दिवशी परान्नसुद्धा आपल्याला टाळायचं आहे. बाहेरचं जेवण टाळायचं आहे. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या घरी आपल्याला काही पदार्थ खाणे किंवा संपूर्णपणे आपल्याला परान्न टाळायचे आहे. आपण जे काही घरी बनवणार आहोत तेच आपल्याला खायचं आहे. उपवासाचे पदार्थसुद्धा आपल्याला बाहेरचे खाणे टाळायचे आहे, तर घरीच आपल्याला उपवासाचे पदार्थ बनवायचे आहेत. अशा काही चुका ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला करायच्या नाहीत. अन्यथा आपण मग कितीही कठोर व्रत केले, कितीही कडक उपवास केला तरीसुद्धा त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी ही जी कामे आहेत तर ती आपल्याला अजिबात करायची नाहीत.
आषाढी एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, त्यामुळे यंदा आपल्याला हा उपवास सात जुलैला सोडायचा आहे. आणि उपवास सोडताना सुद्धा सात्विक पदार्थच आपल्याला खायचे आहेत, हलका आहार घ्यायचा आहे. तसेच तळलेले मसालेदार पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. उपवास सोडण्यासाठी वाघाटीची भाजी जी आहे तर तिला अतिशय मान असतो. फक्त आषाढी एकादशीच्या उपवास सोडण्यासाठी ही वाघाटीची भाजी जी आहे तर ती बनवली जाते. शक्य असेल तर आपल्याला वाघाटीची भाजी खाऊन हा उपवास सोडायचा आहे.